नमस्कार, V24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
गोल्ला गोलेवार समाज संघटनेच्या अध्यक्ष प्रदेश अध्यक्ष व हिमायत
व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. बघूया पुढील बुलेटिनमध्ये.
गोला गोलेवार समाज संघटनेचा प्रदेश अध्यक्ष व हिमायतनगर गोला गोलेवार समाज संघटनेच्या यांच्यामार्फत दिनांक 31 रोजी गोला गोलेवार समाज बांधव बाबाराव जरगेवाड व अभिषेक बंकेवाड यांचा जाहीर सत्कार करण्यात आला आहे. सविस्तर वृत्त असे की सध्या महाराष्ट्रात ओबीसी आरक्षणासाठी अनेक जिल्ह्यांत वेगवेगळ्या स्वरूपाचे आंदोलन चालू आहेत. याच ओबीसी आंदोलनात हिमायतनगर तालुक्यातील गोल्ला गोलेवार समाज बांधव युवा तरुण तडफदार कुशल संघटक व नेतृत्व गुणसंपन्न असणारे तरुण बाबाराव जरगेवाड हे हिमायतनगर तालुका ओबीसी अध्यक्ष असून यांच्या नेतृत्वाखाली हिमायतनगर तालुक्यात अनेक ओबीसी आंदोलन केले आहे. हिमायतनगर तालुक्याच्या इतिहासात ओबीसी संघटनेच्या माध्यमातून ओबीसी आरक्षणासाठी हिमायतनगर शहर बंद करणारे बाबाराव जरगेवाड हे एकमेव ओबीसी संघटनेचे अध्यक्ष ठरले आहेत. भोकर येथे ओबीसी योद्धे लक्ष्मणजी हाके साहेब यांच्या सभेला नांदेड जिल्ह्यातून हिमायतनगर तालुक्यातील ओबीसी बांधव हे सर्वाधिक संख्येने सहभागी झाले होते. यांचे मुख्य कारण म्हणजे हिमायतनगर तालुक्यात ओबीसी संघटन हे अत्यंत उत्कृष्ट असल्याची पोच पावती आहे, हेच या ठिकाणी सिद्ध होत आहे. हाकेसाहेबांच्या रॅलीतील हिमायतनगर ओबीसी संघटनेने तयार केलेले छोटे बॅनर हे संपूर्ण रॅलीचे आकर्षक ठरले होते, अशा भावना गोला गोलेवार समाज संघटनेचे प्रदेशाध्यक्ष भूमन्ना आकेमवाड यांनी बोलताना आपल्या भाषणातून व्यक्त केला आहे. ते बोलताना गोले गोलेवार समाजातील युवकांनी अनेक क्षेत्रात उतरावे, आम्ही त्यांना वेळोवेळी लागेल तशी मदत करू असा विश्वास त्यांनी दिला आहे. तसेच अत्यंत कमी वयात व आपल्या परिस्थितीचा सामना करत हिमायतनगर येथील युवा तरुण अभिषेक बंकेवाड यांनी हिमायतनगर तालुक्यात गोला गोलेवार समाज संघटनेचे अतिशय उत्कृष्ट संघटन तयार केल्याबद्दल त्यांचाही सत्कार गोला गोलेवार समाज प्रदेशाध्यक्ष भूमन्ना आकेमवाड यांनी केला आहे. तसेच प्रदेशाध्यक्ष बोलताना आपल्या समाजातील युवकांसाठी कुठलाही आर्थिक अडचणीचा सामना करावा लागू नये म्हणून बचत गटाची संकल्पना तयार करून अनेक युवकांना कर्ज देण्याची योजना आखली आहे. आपल्या जास्तीत जास्त समाज बांधवांनी या बचत गटात सामील व्हावे असे आवाहन गोला गोलेवार समाज संघटना प्रदेश अध्यक्ष भूमन्ना आकेमवाड यांनी हिमायतनगर येथील महात्मा फुले सभागृहात गोला गोलेवार समाज बांधवांशी संवाद साधताना केले आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हे गंगाधर बाशेवाड यांनी केले तर आभार प्रदर्शन बाबाराव जरगेवाड यांनी मानले आहे.
प्रतिनिधी ज्ञानेश्वर गुरनुले.